आज हम जानेंगे बुधगांव के एक साधारण मगर जिद्दी युवक का सफर. जी हाँ, हम बात कर रहे हैं अनिकेत अशोक पाटील की. मुंबई पुलिस भर्ती 2025 में अनिकेत का चयन हुआ है. आइए हम जानें अनिकेत के संघर्ष और अनिकेत का सफर.
त्यावेळेला त्यांना मग त्यातले बारकावे सांगायला चालू केलं की ह्या पुस्तकात हे आहे, ह्या पुस्तकात हे आहे. आणि मग सहज बोलणं झालं आणि तो म्हणला, नाही नाही, चालू आहे, माझी स्पर्धा परीक्षेची तयारी चालू आहे, असं बोललेला होता त्यावेळेला दिसतं. मग तू 13 वेळेला पण उतरलास, काय घडलं त्यावेळेला 13 वेळेला?
13 वेळेला असं मला वाटलं की आईला म्हणलं आता आपल्या हातनं काही ही गोष्ट शक्य नाही. त्यावेळेस आम्हीच पाटील होता बघा, जाताना मी आजारी पडलेलो रेल्वेच्या एका कोपऱ्यात एवढ्या जागेत बसलो आम्ही.
तो फोटो तुझा तो घेतलाय तो त्यावेळेला गेलेलाच आहे काय?
कोणत्या ठिकाणी होती भरती?
होय, मला असं वाटत नव्हतं की होईल, पण झालं, प्रयत्न केला.
बर. मग रेल्वेला गेलेला होतास?
हो, रेल्वेने गेलो.
कशानं, स्लीपर ना?
नाही नाही, जनरल डब्यातनं गेलेलो.
नाही, मी जाणीवपूर्वक असं काय विचारतोय, दरवाजात बसून.
दरवाजात बसून गेलेलो.
मी करिअर काउन्सिलर म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय. दरवर्षी 3500 मुलांचा ऍप्टिट्यूड टेस्टिंग, करिअर गायडन्स, एक 8-10 कॉलेजेसमध्ये व्याख्यानं हे सगळे करतोय. आणि त्यांच्या आई बाबा त्या पोरावरती महिन्या वर्षाला नाही म्हटलं तरी एक 3 ते 4 लाख रुपये खर्च करतात. पुण्याला घालतात, अमुक अकॅडमी तमुक अकॅडमी, त्याचं राहणं खाणं, जायला लॅवरेस बस, स्लीपर कोच, पुण्यातनं सांगलीला यायला, घरी यायला, सोडायला पुन्हा कोणतरी जातं, त्याला आणायला जातं, करायला जातं, आणि मग ते स्पर्धा परीक्षा देत असतात. बघा, आहे ना अशी कुटुंब बघितले तुम्ही की सगळं ज्या त्या वेळेला सगळं मिळत असतं, खायला प्यायला चांगलं हॉटेल लावलेलं असतं, मेस लावलेलं असते. पुणे म्हणजे विद्येचं माहेरघर आहे, तिथं खूप स्पर्धा परीक्षेचे. पण अनिकेतचं वैशिष्ट्य हे की असं कुठलंही लक्झरियस मिळालेलं नाही. इव्हन आपली गल्लीच त्याच्यासाठी आपण म्हणूया की आपण मध्यमवर्गीय आहोत, आपण काय खूप असं काय हे नाहीये, पण अशा मध्यमवर्गामध्ये असून हे जे सांगतोय की रेल्वेच्या डब्यात दरवाजापाशी बसून गेला, ही किंमत ह्याच्यामध्ये वेगळेपण आहे आणि हे व्हॅल्यू आहे त्याची. मग तिथे गेलास, काय घडलं मग तिथे?
कसं आहे, भरती म्हणजे सगळ्यांना वाटते सोपी, पण भरती ही सोपी नाही. एकदा करून बघा कळेल तुम्हाला. तिथं खाण्यापासून बाथरूमच्या सगळ्या गोष्टी मिळायला कठीण असते, सगळ्या गोष्टी मिळणं कठीण असते.
किती लोक मुलं होती?
तरी 1.5 लाख पोर होती.
1.5 लाख मुलं आहेत हॉटेल बुक करून राहणारी, बरं एकटा नाही, सोबत आई बाबा सोबत घेऊन जाणारी मुलं आहेत. आणि तरी पण मग 2 वेळा झालं ना डिप्रेशन येतं, आणि मग डिप्रेशन येतं म्हणून मग मानसिक स्वास्थ्य राखण्यासाठी मग काउन्सिलिंगसाठी यावं लागतं.
पण मुळातच आतनं ज्यांच्यामध्ये पॅशन आहे ना, त्यांना असल्या गोष्टी डिप्रेशन आणू देत नाहीत. ह्याला AQ असं म्हणतात. IQ तर तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे. IQ म्हणजे इंटेलिजन्स कोशंट, पण ह्याच्याकडे AQ आहे. AQ म्हणजे ऍडव्हर्सिटी कोशंट. प्रतिकूल परिस्थिती जितकी जास्त तितका माणूस ना पेटून उठतो आणि करून दाखवणारच म्हणतो. जरा अजून मोठ्या प्रमाणामध्ये जर केलं, महाराष्ट्राची तुलना बिहारशी करून, कोण आहे केंद्रामध्ये, कोण आहे रेल्वेमध्ये जास्त, कोण आहे, कुठली पोरं आहे सगळी? बिहार आहेत का? करो या मरो, आपल्यासारखं नाही खाऊन पिऊन समाधानी. हा, नसलं तर काय आहे शेती, 2 एकरशी अर्धा एकर विकलं तरी चालतंय. मग जेव्हा प्रत्यक्ष परीक्षा चालू झाली त्यावेळेला काय काय घडलं?
परीक्षा ज्यावेळेस चालू झाली, मला वाटत नव्हतं की आता मी आज लेखीला बसेल का नाही, कारण त्यांचं मेरिट असते ना ग्राउंडचं, त्या मेरिटमध्ये बसेल असं वाटलं नव्हतं. कारण जाताना मी आजारीच पडलेलो, जाताना हाल तर लई भरपूर झाले, तरी पण क्वालिफाय झालो.
बघा, म्हणजे हे सगळं हाल होऊन सुद्धा तिथं पूर्ण परफॉर्मन्स देणं, 100% देणं. बरोबर.
200 पोरात सर एक नंबरला आला.
200 मुलांच्या मध्ये एक नंबर, म्हणजे चाळणी होत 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 200 मुलांच्या मध्ये.
हा, एका टोपला एक नंबर. हा हा.
मग तुला काय त्या दोन्हीच्या फेजच्या मध्ये काय झालं? म्हणजे आता हे तर देऊन आलास, कॉन्फिडन्स काय सांगत होता आणि लेखीसाठी काय तयारी चालू?
लेखीसाठी जसं दिवस जवळ येईल तसं असं वाटायला लागले, हे गोष्टी राहिली, ह्या गोष्टी राहिल्या, ह्या गोष्टी राहिल्या, प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देणं कठीण व्हायला लागलं. मग
बर.
सकाळी जेवायचं नाही, सकाळी 6ला उठले की रूमवर जायचं, संध्याकाळी 10 वाजताच यायचं.
अरे वा. किती वेळा अभ्यास करत होतास मग?
तरी दिवसातून मला वाटते 11-12 तास, 11-12 तास डेली चालू असतो.
बघा, कष्टाशिवाय पर्याय नाही. जे जो म्हटला वाटतंय तुम्हाला भरती होणं सोपं आहे, पण एवढं सोपं नाहीये. हे सातत्य खूप महत्वाचं आहे. लोक करतात हो, बघतात, करून बघतात आणि सोडून देतात. असं सोडून देणाऱ्याला यश मिळत नाही. येस अक्षय, काय विचारायचं तुला?
कार्यक्रम असेल, पहिली हजेरी. आणि बऱ्याचदा मग लोक म्हटले, अरे होत नसेल, राहू द्या, अरे इतक्या वर्ष केले, आता राहू द्या, आता वय आपलं होत आले, लग्नास पण बघायचं आहे आणि भावाला पण म्हणजे ह्या बऱ्याच आम्ही काय वेळेला म्हटलेलं आहे, पण कसं आहे, त्यानं ते जे ठरवलेलं आहे ते त्यानं सातत्य पाळला, त्यानं ते केला, याचं आम्हाला कौतुक वाटते.
नोकरीला.
कारण का 10 वर्ष सतत कळतर प्रवास केला, त्याचं कौतुक आहे.
अमित?
तुला मी सांगितलेलं, तू काय घेऊ नको, तुझं काम हे 100% झाले. कारण याला पण माहित नव्हतं मार्क किती आहे शेवटपर्यंत. मीच याला नंतर सांगितले मार्क एवढे आहेत म्हणून.
अच्छा, बर. साठी तुला शुभेच्छा.
चलो रुकना नहीं, हर मुश्किल में बस झुकना नहीं। जो हो साथ अपने सपनों का, तो डरने की जरूरत नहीं। गिरना भी सीखो, उठ कर चलो, जो ठान लिया उसे पूरा कर लो। संग चलेंगी अपनी मेहनत की राहें, बस खुद पर भरोसा हर पल रखो। ओ।